नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे, मासिक पाळी थांबवणाऱ्या गोळ्या घेताय? अलीकडेच एक बातमी समोर आली होती. त्यानुसार एका 18 वर्षाच्या विद्यार्थिनीला पाय आणि मांडीमध्ये तीव्र वेदना जाणवत होत्या. तपासणी दरम्यान समजले की घरात पूजा असल्यामुळे 3 दिवसापासून ती पाळी थांबवण्याच्या गोळ्या घेत होती. तिच्या रक्तवाहिन्यामध्ये रक्तगाठी, डीप वेन थ्रोम्बोसिस झाल्या होत्या. डॉक्टरांनी सांगितले की तिला रुग्णालयात दाखल करणे आवश्यक आहे, पण तिच्या पालकांनी सुरुवातीला नकार दिला. त्याच रात्री उशिरा तिला श्वास घेण्यास त्रास होत असल्यामुळे पुन्हा रुग्णालयात आणले गेले, पण काही मिनिटातच तिचा मृत्यू झाला. ही अतिशय धक्कादायक घटना होती. त्यामुळे कोणत्याही मुलीने किंवा स्त्रीने डॉक्टरांचा सल्ला न घेता पाळी थांबवणाऱ्या गोळ्या कधीही घेऊ नये. आजकाल अनेक स्त्रिया हार्मोनल्स गोळ्याचा वापर पाळी उशिरा येण्यासाठी किंवा मासिक पाळीच्या इतर त्रासावर उपाय म्हणून करतात. या गोळ्या शरीरातील हार्मोनचे प्रमाण बदलतात आणि त्यामुळे मासिक पाळीचा पॅटर्न बदल होतो. पण यामुळे रक्त घट्ट होण्याची शक्यता असते. रक्त घट्ट झाल्यामुळे रक्तवाहिनीमध्ये थ्रोम्बस म्हणजे गाठी तयार होतात. या गाठीमुळे रक्तप्रवाह अडतो. जर या गाठी फुटून फुफ्फुसाच्या रक्तवाहिन्यामध्ये अडकल्या तर त्याला पल्मोनरी एम्बोलिझम म्हणतात. ही अवस्था अचानक हृदय थांबवते किंवा मृत्यूस कारणीभूत ठरू शकते. म्हणून हार्मोनल गोळ्या स्वतःहून कधीही घेऊ नये. योग्य औषध आणि योग्य डोस फक्त डॉक्टरांच्या किंवा फार्मासिस्टच्या सल्ल्याने घेतला पाहिजे. ज्या महिला थेट केमिस्टकडून औषधे घेतात त्यांनी चांगली विचारपूस तज्ज्ञ केमिस्टकडून घेणे गरजेचे आहे. स्वतःहून उपचार करू नका, त्यामुळे गंभीर गुंतागुंत होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आरोग्याबाबत सजग राहा आणि अशा औषधाचा वापर नेहमी तज्ज्ञ डॉक्टर, केमिस्टच्या सल्ल्याने घ्या. तर आपल्याला माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.